एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्री kranti redkar म्हणाल्या की मला अगोदर मेकअप करता येत नव्हता. मी जेव्हा जत्रा चित्रपट केला तेव्हा मला केदार शिंदे यांनी मेकअप शिकवला. मी अगोदर केदार शिंदे यांच्या सिरियलमध्ये काम करत होते, तेव्हा ते मला म्हणायचे, हे काय, कशी दिसतेस तू, असा काय माकडासारखा चेहरा केलाय, माकडासारखी दिसतीयस तू. मग मला असे वाटायचं की मेलेल बरं, कारण मी एकतर हिरोईन आणि मला माकड म्हणतायत. मग ठरवलं नाही, आता छान दिसायचं. मग मी मेकअप शिकले. आता मी लोकांना मेकअपच्या प्रो टिप्स देऊ शकते.
आता मी प्रो टिप्स देते लोकांना की हे असं नाही असं करायचं. This is the only man because of whom me makeup शिकले. ह्याची सांगायची पद्धत अशी नाही ना कधीच की क्रांती जरा मेकअप शिक, तुझा चांगला होत नाही. हे काय माकडासारखा चेहरा घेऊन बसली आहेस, माकड दिसतेस माकड. म्हणजे आपने काय असं लागतं की मर जाऊ, मैं मर जाऊ. पण आपल्या मनात आपण हिरोईन दिसत असतो ना, आणि समोर कोण म्हणते, माकड दिसतेस माकड असं म्हटलं नाही आता मला शिकलं पाहिजे.